नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात आज आपण करतोय उपवासासाठी खास कुरकुरीत असा साबुदाण्याचा वडा. साबुदाणा वडा खरं तर सगळेच जण करतात, सगळ्यांनाच तो आवडतो, पण बऱ्याचदा काय होतं, तो कुरकुरीत होत नाही किंवा बऱ्याच जणांना भीती वाटते करायची, कारण साबुदाणा वडा तळताना तेलातनं फुटतो. तसं होऊ नये म्हणून इथं मी मला माहिती असलेल्या काही साध्या सोप्या टिप्स सांगणार आहे, जेणेकरून साबुदाणा वडा फुटण्याचे चान्सेस अगदीच कमी होतात आणि तुम्ही बिनधास्त साबुदाणा वडा करू शकता. करायला खूप सोपे आहे, फक्त काही प्रमाण आपल्याला व्यवस्थित घ्यायचं आहे जेणेकरून ते कुरकुरीत होतील, मऊ पडणार नाहीत आणि काही गोष्टी लक्षात ठेवायच्यात. तुम्ही सुद्धा उत्तम साबुदाणा वडा करायला शिकाल. रेसिपीला सुरुवात करूया. आता साबुदाणा वडा मऊ पडू नये, कुरकुरीत व्हावा म्हणून साबुदाणा आणि बटाट्याचं प्रमाण योग्य असणं महत्त्वाचं आहे. ते प्रमाण काय घ्यायचं आणि हे मिश्रण कसं करायचं ते सांगते. तर इथं आपण घेतलाय 2 कप भिजवलेला साबुदाणा. लक्षात घ्या, साबुदाणा भिजवून मग मोजलाय आणि तो 2 कप भरला. 2 कप साबुदाणा, त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप उकडून मॅश केलेला बटाटा, अर्धा कप भाजलेल्या दाण्याची जाडसर भरड, बारीक चिरलेली हिरवी मिरची 2 ते 3 आणि 1 इंच किसलेलं आलं. आता इथं मी व्हेजिटेबल चॉपर घेतलाय, त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालायचा आणि याला अगदी 1 ते 2 सेकंदासाठी फिरवून घ्यायचं. हे बघा, याला मी असं फिरवलंय, खूप बारीक करायचं नाही, फक्त साबुदाणा थोडासा तुटला जाईल इतकंच फिरवून घ्यायचं. तुमच्याकडे चॉपर नाहीये, तुम्ही मिक्सरमध्ये घेऊ शकता. आता हा बारीक केलेला साबुदाणा परातीमध्ये काढायचा, यामध्ये घालायचा आहे उकडून मॅश केलेला बटाटा. आता सगळ्यात महत्त्वाचं, बटाटा आणि साबुदाणा 4 ते 5 मिनिटं चांगलं एकजीव करायचं आहे. याला असं हाताने रगडून घ्यायचं म्हणजे वडा फुटण्याचे चान्सेस कमी होतात. तर हे बघा, याला 4 ते 5 मिनिटं चांगलं मळून घेतलंय. आता यामध्ये बाकीचं साहित्य घालूयात. भाजलेल्या दाण्याचा जाडसर कूट, किसलेलं आलं, बारीक चिरलेली हिरवी मिरची, त्याचबरोबर घालूयात 1 चमचा साखर, 1 चमचा जिरं, चवीनुसार सैंधव मीठ, 1 चमचा साधी प्लेन मिरची पावडर, चिरून घेतलेली कोथिंबीर आणि अर्ध्या लिंबाचा रस. आता हे सगळं साहित्य यामध्ये चांगलं एकजीव करून घेऊ. तर सगळे जिन्नस चांगले मळून एकजीव केले आणि आपलं हे वड्याचं मिश्रण तयार झालं. तर आपलं हे मिश्रण तयार झालं. आता इथं तुम्ही बघितलं, पण काय केलं, साबुदाणा मिक्सरमधनं किंवा चॉपरमधनं थोडासा अगदी पल्स मोडवर अर्ध्या सेकंदासाठी फिरवला. याने काय होतं, साबुदाण्याचे असे तुकडे होतात, खूप बारीक करायचा नाही. याचं हे करण्याचं कारण मी सांगते. आपण अख्खा साबुदाणा असाच वापरतो, पण काय होतं ना, साबुदाणा भिजतो त्यावेळी त्याच्यात भरपूर पाणी असं साठलेलं असतं, तो ओला असतो ना, आणि जेव्हा आपण तो तळत जातो त्याच्यामध्ये स्टीम तयार होते आणि ती बाहेर फुटून बाहेर यायला बघते.
तर काय होतं, जेव्हा आपण भरपूर असा वडा करतो त्यावेळी भरपूर साबुदाणा गोळा होतो आणि जेव्हा तळत असतो त्यावेळी भरपूर स्टीम एकावेळी कोंडली जाते आणि ती बाहेर यायला बघते आणि साबुदाणा वडा फुटण्याचे चान्सेस वाढतात. म्हणून मी काय केलं, ती स्टीमच तयार होऊ नये म्हणून साबुदाणे भिजल्यानंतर चॉपरला थोडेसे चॉप केले किंवा तुम्ही सरळ हाताने असे रगडून घेऊ शकता, म्हणजे साबुदाण्याला कुठेतरी छेद राहील आणि त्यामुळं ती स्टीम तिथे कोंडलीच जाणार नाही आणि वडा फुटण्याचे चान्सेस कमी होतील. दुसरी गोष्ट म्हणजे साबुदाणा वडे बऱ्याच जणांना बघा मऊसूत पडतात, म्हणजे असे गिळगिळीत होतात. ते होऊ नये म्हणून आपल्याला काय काळजी घ्यायची आहे, तर बटाटा आणि साबुदाण्याचं प्रमाण. तर 2 कप भिजलेला साबुदाणा असेल ना, त्यासाठी 1 कप बटाटा घ्यायचा किंवा त्यापेक्षा थोडासा कमी बटाटा घ्या. जर आपण बटाट्याचं प्रमाण वाढवलं तर साबुदाणा वडा गिळगिळीत होतो आणि अजिबात कुरकुरीत होत नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण या दोन्हीला एकत्र करतो, बाकीचं साहित्य घालण्याआधी बटाटा आणि साबुदाणा चांगला मॅश करून घ्यायचा, म्हणजे ते छान एकजीव होतात आणि वडे चांगले तळले जातात. तर आपलं हे मिश्रण तयार झालंय, वडे करायला घेऊ. आता तुम्हाला जेवढ्या साईजचे वडे पाहिजेत तेवढं मिश्रण या मिश्रणातून घेतलं. आता वडे करताना असेच फक्त गोल चपटे करून ठेवायचे नाही, तर असे हातावर थापून हे चांगले चपटे करून घ्यायचे. आता हे वडे खूप जास्त जाड ठेवायचे नाहीत. जेवढा वडा आपण जाड करतो तितके ते आतून कच्चे राहण्याची शक्यता असते किंवा वडे फुटण्याची शक्यता असते. तर इथं तुम्ही बघाल तर मी साधारण अर्धा इंच जाडीचे वडे केलेत आणि वड्याला असं चांगलं थापून घेतलंय. आणि इथं मी मुद्दामहून मेदू वड्याला करतो तसं मी मध्ये छिद्र करतेय. तुम्ही असे डायरेक्ट पण ठेवू शकता, पण जेव्हा आपण असं मध्ये होल करतो त्यावेळी वडे फुटण्याची शक्यता कमी होते आणि वडे लवकर तळले जातात आणि छान कुरकुरीत होतात. तर इथं आपण हे वडे करून घेतलेले आहेत. आता हे वडे तळण्यासाठी तयार झालेत. आता वडे तळण्यासाठी तेल मध्यम गरम पाहिजे. तर तेल गरम करायला ठेवलंय, यामध्ये थोडंसं मिश्रण टाकूयात. तर हे बघा, तेल व्यवस्थित गरम झालंय. आता गॅस मध्यम करायचा आणि तेलामध्ये मावतील एवढे वडे तळायला सोडायचे. वडे तळायला सोडले की लगेच झाऱ्या लावायचा नाही, कारण ते अजून ओले आहेत, ते चिकटून बसू शकतात. थोडंसं झाऱ्याने वरवर तेल सोडायचं. साधारण मिनिटभराने वड्याने असा आकार धरला की वडे असे उलटून घ्यायचे आणि मध्यम आचेवरच हलकासा रंग बदलेपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत, थोडेसे फुगेपर्यंत तळून घ्यायचे. तर साधारण 3 ते 4 मिनिटं मध्यम आचेवर वडे तळून घेतले. छान असे कुरकुरीत वाटतात झाऱ्याला. तेलामधनं बाहेर काढूयात. तर बघितलं किती मस्त कुरकुरीत वडे तयार झाले. आता बऱ्याच जणांना वडे तळून झाले की ते लगेच मऊ पडतात किंवा खूप जास्त तेल ओढून घेतात आणि ते खरं सांगतात अजिबात खायला चांगले वाटत नाही. ते खाऊनच असं खायच्या आधीच डोकं दुखल्यासारखं होतं, कारण खूप तेल भरलेलं असतं ना त्यामध्ये. तसं होऊ नये म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल व्यवस्थित गरम पाहिजे. जर तेल कमी गरम असेल ना तर वडा असा पटपट पटपट तेल ओढून घेतो आणि खूप तेलकट होतो, मऊ पडतो आणि अजिबात चांगला होत नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे वडे तळताना फुटू नयेत म्हणून मी मगाशी सांगितल्याप्रमाणे असे चांगले हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि चांगले थापून घ्यायचे. असे चपचप चप थापून घेतले ना भाकरी करतो तसे, तर वडे छान असे सेट होतात आणि तळताना फुटत नाहीत. त्याचसोबत वडे खूप जास्त जाड करायचे नाहीत. जेवढा वडा जाड करतो तेवढी स्टीम जास्त भरली जाते आणि वडे फुटण्याचे चान्सेस वाढतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे वडे आपल्याला मध्यम आचेवरच तळायचे आहेत, मंद आचेवर तळायचे नाहीत. मोठ्यापेक्षा गॅस थोडा कमी करायचा आणि वडे तळून घ्यायचे. वडे छान कुरकुरीत होईपर्यंत तळायचे, पण अति तुम्ही तळले ना तर मात्र आतली स्टीम जी कोंडलेली असते ती बाहेर पडायला बघते आणि वडा फुटतो. त्यामुळं वडे तळून झाले की लगेच बाहेर काढायचे. तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त वेळ तेलामध्ये ठेवले तर ते वडे फुटतात. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त कुरकुरीत साबुदाणा वडा कसा करायचा ते बघितलं. तुम्ही नेहमी अख्खा साबुदाणा वापरून करत असाल तर तसाही करू शकता, पण फक्त तो चांगला मळून घ्या किंवा मग सरळ मी सांगितलं त्याप्रमाणे थोडासा मिक्सरमध्ये फिरवून त्याला ब्रेक करून घ्या, म्हणजे मग ती स्टीम तयारच होणार नाही किंवा खूप स्टीम तयार होणार नाही आणि वडे फुटण्याचे चान्सेस कमी होतील. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी कुकिंग.